नमस्कार सर्वांना. खाजगीकरण म्हणजे काय याबद्दल माहिती पाहूयात. खाजगीकरण म्हणजे सरकारच्या मालकीतील उद्योग, कंपन्या किंवा सेवा खाजगी क्षेत्राकडे देणे होय. यात सरकारचा ताबा कमी होतो आणि व्यवस्थापनाची जबाबदारी ही खाजगी कंपन्या सांभाळतात. खाजगीकरणाचे मुख्य उद्देश: कार्यक्षमता वाढवणे, सरकारी खर्च कमी करणे, सेवा आणि उत्पादनाची गुणवत्ता सुधारणे, स्पर्धा निर्माण करून बाजार अधिक प्रभावी बनवणे. उदाहरणार्थ, पूर्वी एअर इंडिया पूर्णपणे सरकारी कंपनी होती, परंतु सततचे तोटे, स्पर्धा आणि व्यवस्थापनातील अडचणी, त्यामुळे ती टाटा ग्रुपला देण्यात आली. ही प्रक्रिया म्हणजेच खाजगीकरण होय. थोडक्यात, सरकारी मालकीतील संस्थांचे व्यवस्थापन खाजगी क्षेत्राकडे देणे यालाच आपण खाजगीकरण असे म्हणतो. धन्यवाद.